आपण पाहत आहोत SN news Marathi. Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व रहा आमच्या सोबत अपडेट.
आणि या समितीच्या वतीनं महाराष्ट्रभर या ठिकाणी गोरक्षकांच्या या ठिकाणी असणाऱ्या मस्तीनं संपूर्ण महाराष्ट्र हादरलेला आहे. आणि मग गोपालक रक्षक या ठिकाणी तयार झाले पाहिजेत आणि ते सांगोल्यातून या ठिकाणी तयार झाले पाहिजेत. अशा पद्धतीनं आज महाराष्ट्रातल्या तमाम शेतकऱ्याचा नेता की खरं तर या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रात बहुजन प्रतिपालक रयतेचा राजा छत्रपती शिवरायांच्या मी सच्चा अनुयायी आहे. रयत क्रांती जय माझ्या या ठिकाणी रक्ता रक्तात आहे. अशा पद्धतीच्या विचारानं संपूर्ण महाराष्ट्रभर अन्याय अत्याचाराच्या विरोधातली भूमिका घेत असताना आज शेतकरी या ठिकाणी खरं तर अडचणीत आलेला आहे आणि मला त्या शेतकऱ्याला खऱ्या अर्थानं वाचवायला जायचं आहे. ही भूमिका स्पष्ट झाल्यानंतर सांगोल्यामध्ये आदरणीय भाऊंना आम्ही खरं तर या ठिकाणी निमंत्रित केलं. नाशिकला कार्यक्रमाला जायचं होतं, परंतु सांगोलावाल्यांचा मोर्चा आहे म्हटल्यानंतर सांगोलावाल्याला या ठिकाणी जर ताकद दिली तर संपूर्ण महाराष्ट्रभर या ठिकाणी खऱ्या अर्थानं गोरक्षकाचा खऱ्या अर्थानं बंदोबस्त कोण करतील तर ते सांगोलकरच करतील, अशा पद्धतीचा आशावाद या ठिकाणी खरं भाऊंना वाटला. आणि खरंच त्यांनी या ठिकाणी आज नाशिकचा दौरा सोडून आज भाऊ खरं तर या ठिकाणी सांगोल्यामध्ये आपल्या या मोर्चाला पाठिंबा देण्यासाठी आज खरं वेळात वेळ काढून या ठिकाणी आलेले आहेत. एवढ्या मोठ्या ताकदीनं आज शेतकरी नागावलेला आहे, शेतमजूर नागावलेला आहे, आज खरं तर पशुपालक नागावलेला आहे. आणि मग अशांना खऱ्या अर्थानं न्याय देण्याच्या दृष्टिकोनातून या ठिकाणी आज आपण ही भूमिका आज खरं तर स्पष्ट केलेली आहे. आणि या भूमिकेतून आपल्या विनंतीला मान देऊन आदरणीय सदाभाऊंचा आपल्या तमाम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव मंडळ असेल, आपल्या शेतकरी, पशुपालक, व्यापारी आणि आपल्या सर्व सामाजिक संघटनेच्या वतीनं आम्ही सदाभाऊंचं या ठिकाणी मनापासून अंतःकरणपूर्वक या ठिकाणी ज्यांचा आम्ही या ठिकाणी स्वागत करतोय, ज्यांचा या ठिकाणी मानाची शाल आकाशदादा आणि रणजितदादा हे त्यांना गुलाब या ठिकाणी शाल घालून या ठिकाणी भाऊंचा सन्मानपूर्वक या ठिकाणी सन्मान करतील.
माग माग हा.
निवडणुकीमध्ये सुरेश बनसोडे हा कार्यकर्ता प्रचंड ताकदीनं माझ्याबरोबर खऱ्या अर्थानं काम करतो. मी पुढच्या वेळेला आल्यानंतर निश्चितपणानं त्यांच्या कुटुंबाला मी घरी भेट द्यायला मी येतो. मी आता दौंडला 6 वाजता कार्यक्रम आहे. वक्तव्य मी आलो नाशिकवरून, परत मला रिटर्न दौंडला जायचं आहे, नंतर भिगवण आणि मग मी गावाकडे जाणार. खरोखर मी गाडीतून उतरत असताना माझ्या मनामध्ये एक गोष्ट, एक विषय किंवा एक गोष्ट अशी स्पार्क झाली, ती कोणती गेली असेल तर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपली लेकरं बाळं, आपला समाज हा स्वाभिमानी बनवला आणि लढाऊ बनवला. आणि म्हणून कोणताही प्रश्न निघाला की भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अनुयायी अन्याय सहन करत नाही, त्या अन्यायाला प्रतिकूल परिस्थितीमध्ये सुद्धा विरोध करतात. हे खरं आहे की धनदांडगे वाड्यात राहणारे ते ऐश्वर्याच्या दिशेनं धावत असतात, श्रम करणारे, कष्ट करणारे यांचा जर कोण फळ लुटायला आला तर त्या लुटारूचा प्राणपणानं प्रतिकार करत असतात. आज खऱ्या अर्थाने मी तुम्हाला एवढ्यासाठी धन्यवाद देईन की शेतकऱ्याचा दह्या दुधानं भरलेला गोटा कोणतरी लुटायला येत आहे, त्याच्यावर दरोडा घालत आहे म्हटल्याबरोबर राज्यातल्या गोपालकाच्या बाजूनं तुम्ही उभा राहिला, याबद्दल मी तुम्हाला गोपालकाच्या वतीनं राज्यातल्या धन्यवाद देतो. जय हिंद.